हॅलो जावाई.
हा बोला की सासूबाई.
अहो काल रातच्याला सासऱ्याला दारू कुणी पाजली?
रजो सासऱ्याला मेच दारू पाजली, आला होता म्हणला लिकीची गाडी घ्यायला रात्री, म्हणून पाजला एक तुंबा. का व?
अहो तुम्हासनी काय समजते का नाही?
काय
आल्यापासून नुसतं दारू उलट्या करून करून नुसता बेगार झालाय तो.
काय रजो मामी राव कुशाला म्हणताय उलट्या करून बेजार होताय नव? तुमच्या सासऱ्यानं किंवा तुम्ही कधी पिरमान म्हणला का तुमच्या घरी आल्यावर जावाय एखादा तुंबा आणतो प्या दारू म्हणून? म्हणजे आम्ही पदर पाजली पाजली सासऱ्याला, वरनं तुम्ही विचारताय सासरा उलट्या करायला लागलाय म्हणून. हा
अहो तुम्हासनी काय समजते का नाही?
अहो काय समजायचंय रजो मामी, आम्ही पिलू कधी जिंदगीत नाही एखाद्या बारीला तर राव पुरीनं फोन केला गेला का अख्खं खानदान येऊन लागा काचा काचा तोडाव जाई की आम्हाला. आम्ही काय बोललो का तवा? आम्ही आपलं गपाता सोडून दिली या. नव सासऱ्याला तुमच्या हाय सवय लिकीच्या घरी आल्यावर चार दोन खडं मटणाचं वाढले की त्याच्या आधी एखादा तुंबा हाणायची, म्हणून जावा या नात्यानं मी राव एक तुंबा आणून दिला की लगेच तुम्ही मला प्रश्न प्रश्न आता का तुमचं दुखणं बरं करा येऊ का तिथं मी?
याच तुम्ही घरात सांगते दुखणं बरं करायचं का आणि वाढून ठेवायचं. या
नाही येतो की येताना अजून एक दोन तुंबा आणतो, म्हणजे सासऱ्याचं दुखणं आहे ना त्या तुंब्यानं निघून जाईन.
या या आत्ताच या.
पदर पाजा ते पाजा आहे घाला आणि वरनं सासरवाडीचं बोलणं खाऊन घ्या. कायला ना आधी नवऱ्याला सांभाळा येत नाही तर कशाला नवरा लावायचा होता लिकीच्या घरी? हो तोंड उचकडून बोलताय तुम्ही राव मामी. नवऱ्याची दारू सोडता सुटली नाही तुमची, ज्याने जिंदगी चालला जावायची दारू सोडायला. ठेवा पण आधी स्वतःच्या नवऱ्याची दारू सोडवा आणि मग जावायला बोला. नवरा प्यालाला चालतोय आणि जावाय प्यालाला चाला नाही होय. आजपासून माझी दारू चालू. ठेवा पण.